नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून मी गायनेकोलॉजिस्ट व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. आज आपण बोलणार आहोत फर्टिलिटी ट्रीटमेंटमधल्या एक सोप्या व प्रभावी पर्यायाबद्दल, ते म्हणजे IUI ट्रीटमेंटबद्दल. IUI म्हणजे काय? इंट्रा युटराईन इन्सेमिनेशन म्हणजे काय? तर आपण हजबंडच्या स्पर्म लॅबॉरेटरीमध्ये वॉश करतो, त्यांना प्रिपेअर करतो आणि ते थेट गर्भाशयामध्ये, युटरसमध्ये एका छोट्याशा पिपेटनी ते टाकले जातात. ही OPDमध्ये होणारी विदाऊट एनी शस्त्रक्रिया, विदाऊट एनी ॲनेस्थेशिया, पेनलेस प्रक्रिया आहे. तर ही कोणासाठी आहे? IUI हे कोणासाठी आहे? ज्या इन्फर्टाईल कपल्समध्ये हजबंडचं स्पर्म काउंट, शुक्राणूंची संख्या ही खूप कमी आहे, पण ॲटलिस्ट 5 मिलियन आहे किंवा गतिमानता आणि रूपमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्याला आपण अस्थेनोटेरॅटोझूस्पर्मिया म्हणतो, किंवा सर्वायकल फॅक्टर म्हणजे गर्भाशयाच्या मुखावर जो सर्विक्सचा म्युकस आहे तो खूप जाड आहे, ज्याने शुक्राणू पुढे जाण्यासाठी प्रॉब्लेम होतो, किंवा संबंध नॅचरली राहण्यामध्ये कपलला प्रॉब्लेम होतो, जसं की इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युएशन, किंवा हजबंडच्या शुक्राणूंची संख्या 0 आहे म्हणजे अझोस्पर्मिया आहे, त्यांच्यामध्ये आपण IUI donor करू शकतो, किंवा माइल्ड एंडोमेट्रिओसिस आहे, किंवा सगळं काही नॉर्मल असूनही, ओव्ह्युलेशन होऊनही, कपल ट्रीटमेंट घेऊनही जर प्रेग्नन्सी नाही राहत आहे तर IUI हा एक पर्याय आहे. किंवा अशा पेशंटमध्ये ज्यांचं AMH खूप लो आहे आणि ज्यांच्यामध्ये नॅचरली ट्राय करूनही प्रेग्नन्सी राहत नाही आहे आणि ज्यांना IVF नाही करायचं आहे, त्यांच्यासाठी IUI हा एक पर्याय आहे. तर IUIमध्ये काय केलं जातं? फिमेल पार्टनरला आपण तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी बोलवून तिचं सोनोग्राफी केली जाते आणि तिला एग बनण्याच्या टॅबलेट्स म्हणजे ओव्ह्युलेशन ड्रग हे दिले जातात आणि तिचं फॉलिकल म्हणजे आपण तिचा एग फॉलिकल हा ट्रॅक करतो. तो जेव्हा 18 ते 21 mmचा होतो, म्हणजे तो मॅच्युअर होतो, तेव्हा एग फुटण्यासाठी आपण इंजेक्शन देतो आणि त्याच्या 34 ते 35 तासानंतर एग फुटल्याची आपण सोनोग्राफी करतो आणि कन्फर्म झाल्यानंतर आपण IUI ही प्रोसिजर करतो. IUI ही प्रोसिजर OPDमध्ये केली जाते विदाऊट ॲनेस्थेशिया आणि ही 10 ते 15 मिनिटाची प्रोसिजर आहे. त्यानंतर पेशंटला 15 to 20 minutes लेटून राहायला सांगितलं जाते आणि पेशंट घरी जाऊ शकतो. ही फारच सोपी, painless, without any surgery, without any anaesthesia प्रक्रिया आहे. IUIचा सक्सेस रेट किती आहे? IUIचा सक्सेस रेट 15 to 18% आहे. IUIचा खर्च किती आहे? IUIचा खर्च हा सिटीप्रमाणे व OPD क्लिनिकप्रमाणे व्हेरी करेल, पण त्याचा खर्च IVFपेक्षा फारच कमी आहे. 5 ते 15 हजारच्या मध्ये हा राहू शकतो. जर तुम्हाला फर्टिलिटी रिलेटेड माहिती हवी असल्यास या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.